वार्‍यासह पावसाची हजेरी, शेतकरी सुखावला. मानवत तालुक्यात शेतकऱ्यांनी पीक पेरणी केली होती. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने ओढ दिल्याने शेतकरी चिंतेत होता. परंतु आज सायंकाळी 5 वाजता पावसाच्या सरी बरसल्याने वातावरणात बदल झाला. रात्रभर पाऊस पडेल असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केल्याने शेतकरी सुखावला आहे. सविस्तर वृत्त असे की, मानवत तालुक्यात सकाळपासूनच काळ्या ढगांनी गर्दी केली होती, पण सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. यामुळे पाण्यासाठी आतुर झालेल्या पिकांना जीवदान मिळाले. त्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.